Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचा दिवस आजचा खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि आई जगदंबेच्या कृपेने आज गुगलवरून छान असा ईमेल आलेला आहे मला आणि माझे 500 हवर्स म्हणजे 500 तास वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. त्यामुळे मला खूप जास्त आनंद झालेला आहे. कारण या यूट्यूब चॅनलमध्ये ना खूप जास्त मेहनत करावी लागते आणि एक एक तास म्हणण्यापेक्षा एक एक मिनिटं लोकांनी आपला व्हिडिओ बघावं यासाठी खूप जास्त प्रमाणात मेहनत घ्यावी लागते. म्हणूनच ना एक जरी तास आपल्या व्हिडिओला वॉच टाईम झाला कंप्लीट तरी पण खूप जास्त आनंद होत असतो. आणि माझे आता टोटली 500 तास वॉच टाईम पूर्ण झालेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी लोकांनी माझे व्हिडिओ बघतायत आणि सपोर्ट करतायत, त्याबद्दल मला ना खरंच खूप आनंद होत आहे. आणि आपली मेहनत कुठेतरी नाही का आता रंग म्हणजे आपण म्हणतो ना, आपली मेहनत कुठेतरी फळाला आली आहे, हीच नाही का अपेक्षेने, याच अपेक्षेने आपण सगळं काही करत असतो. सगळे यूट्यूबर जे आहेत छोटे छोटे माझ्यासारखे, ते खूप मेहनत करतात. हे मला ज्या वेळेस मी यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हापासून, मी जेव्हापासून व्हिडिओ बनवते त्या वेळापासून मला कळतं आहे की खरंच यूट्यूब चॅनलमध्ये खूप जास्त मेहनत करावी लागते. कुठलीच गोष्ट असं नाही का सहजासहजी भेटत नाही आणि सगळ्याच क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्रात असो, आपल्याला मेहनत ही करावीच लागते. पण असं नाही की त्याचं फळ भेटत नाही, फळ हे नक्की भेटत असतं, फक्त आपल्याला थोडासा धीर धरावा लागतो. आणि तेच मी पण केलं, कारण मध्ये मध्ये डिमोटिवेट पण होत होते मी, कारण वॉच टाईम पण वाढत नव्हता आणि लक्षात पण येत नव्हतं की म्हणजे नाही का आपण आपल्याला असं सपोर्ट करणारं किंवा गायडन्स करणारं कोणी नाही. एकमेकांचे व्हिडिओ बघूनच आपण स्वतः गायडन्स घेत असतो. म्हणूनच मग मी पण असं दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायचे, तर त्यांच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज, आपल्याला कमी, सबस्क्रायबर आपले कमी, त्यामुळे कुठेतरी मन निराश होऊन जायचं. पण ठीक आहे, तरीसुद्धा आपण मेहनत करायची, थांबायची नसते. आणि खरंच थोडं थेंबे थेंबे तळे साचे म्हणतो तेच आहे याच्यामध्ये. थोड्या थोड्या गोष्टी म्हणजे नाही का, थोडं थोडं असं साठत जात असतं. लगेचच्या लगेच कुठलीही गोष्ट नाही का शिखरावर जाऊन पोचत नाही, हे खरं आहे. आणि थेंबे थेंबे तळे साचे असे म्हणतात ते बरोबर आहे. एक एक थेंब, एक एक सबस्क्रायबर, एक एक मिनिट, एक एक तास खूप जास्त महत्त्वाचा असतो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मला पण तो अनुभव आलेला आहे आणि आता चांगल्या बऱ्यापैकी कळलेलं आहे की मेहनत आपली वाया जात नाही आहे आणि सगळं काही यूट्यूब आपलं चॅनल बघत असतो आणि ग्रो करण्याचासुद्धा देखील प्रयत्न करत असतो. आपण कसं काम करतो आहे काय आणि वेळेचं पण नाही का, वेळ आपण कशी सांभाळून सगळ्या गोष्टी वेळेत करतो, या सर्व गोष्टी चॅनलवाले बघत असतात आणि आपलं चॅनल त्यानुसार मग थोड्याफार नाही का दिवसांनी व्हायरलसुद्धा होतं आहे, काही की काहीच होत नाही. कारण सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला अनुभव पण नसतो, बोलायला घाबरतो आपण, सगळ्या गोष्टी आपल्याला लगेचच्या लगेच जमत नसतात, हेच यातून सिद्ध होतं आणि हेच मला कळलेलं आहे आता. आणि 500 तास आमचा कंप्लीट झालेला आहे आणि आणखी लवकरात लवकर कंप्लीट होईल, बाकीचे पण तास मी कवर करेल. आणि यातून असं लक्षात आलं आहे माझ्या की आपली मेहनत वाया गेलेली नाही आहे आणि कुठंतरी साचतं आहे सगळं काही, आपण जे काम करतो आहे ते सगळं काही काउंट होतं आहे आणि वाया जात नाही आहे. म्हणूनच नव्याने सुरुवात केली आहे आणि परत जोमाने आपण काम करायचं एवढंच यातून मी ठरवलेलं आहे. तर जे दादा आणि ताई माझे व्हिडिओ बघतायत त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. कळत न कळत तुम्ही मस्त छान आणि चांगला सपोर्ट करताय मला आणि त्याबद्दल खरंच सर्वांचे आभार. आणि आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. सकाळपासूनच चहा नाश्ता वगैरे झाला आहे आणि हा जो आहे एकादशीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे घरात आमच्या आई अण्णांना म्हणजे सासू सासऱ्यांना उपवास आहेत आणि आम्ही आमच्यासाठी पण पोहे बनवले होते उशिराच. त्यांना साबुदाण्याची खिचडी बनवून दिली आणि आम्हाला पोहे बनवले. आणि खूप जोराचा पाऊस चालूच होता इथे, तुम्ही बघू शकता. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे, थोडाफार थांबतो आणि लगेच परत येतो, असं सारखं पावसाचं हे चालूच आहे रुटीन रोजचं. आणि माझं घर पण थोडंफार मी आवरून घेतलं आहे. आणि कसं दसऱ्याची पण आता नाही का साफसफाई जवळ आलेली आहे, पण कपडे वगैरे धुवायचे नाही का पावसामुळं आम्ही थांबलेलो आहोत. तर बघू आता पाऊस कधी उघडतोय काय, त्यानंतर मग सुरू करावे लागेल. आणि तरी थोडेफार भांडे वगैरे घासायला मी स्टार्ट केलेलं आहे कालपासून. आणि हे बघा, आता मस्त असं टेबल वगैरे आवरून ठेवला आहे मी रूममध्ये आणि सगळी साफसफाई केली होती, पण लहान मुलं असले की थोडाफार कचरा वगैरे करत असतात. आणि अवनीचं इथं क्राफ्टिंगचं काम झालं आहे. आता अभ्यास झाला की क्राफ्टिंग असं ती नेहमीच करत असते आणि क्राफ्टिंगसाठी थोडासा वेळ देते, कारण तिचं मन त्यामध्ये खूप जास्त रमतं. कारण इकडे गावाकडं आल्यापासून म्हणजे असं तिच्यासोबत खेळण्यासाठी मैत्रिणी वगैरे कोणी नाही आहेत, मग आमचं आम्हीच थोडंफार काहीतरी करत असतो. आणि इकडे ओले नारळ खूप जास्त, म्हणजे पावसाळ्यात वारा वगैरे पण असतो कधीमधी, तर मग नारळ हे ना झाडातून खूप जास्त प्रमाणात पडतात, 2-3 रोजच्या रोज पडत असतात. मग भरपूर नारळ जमा झालेले आहेत घरी आणि आमच्या झाडांचेच आहेत. तर छान असं फोडून शिवला पाणी दिलं प्यायला आणि अवनी पण पिली. आणि हे जे आहे ओलं खोबरं ते आता आम्ही थोडंसं खात आहोत. आणि त्याच्यानंतर ना त्याची जे आपण मोदकासाठी सारण बनवतो ते बनवत असते मी नेहमी. आणि मोदक वगैरे काही बनवत नाही, फक्त सारण गूळ खोबरं वगैरे टाकून मस्त असं बनवलं की मग सगळेजण खातात ते आवडीने आणि वाया पण जात नाही खोबरं. आणि मग त्याचाच असं आम्ही यूज करत असतो ओल्या नारळाचा. म्हणूनच या पावसाळ्याच्या दिवसामध्ये काहीतरी असं आपल्याला खावंसं वाटत असतं, गोड म्हणा, तिखट आणि तेलकट असं सतत खावंसं वाटतं. आणि त्याच्याचमुळे मग आम्ही आता नारळाच्या वड्या पण म्हणू शकता किंवा बर्फी काही पण बनतं त्याचं त्या सारणापासून, नाहीतर तसंच म्हटलं तरी आपण खाऊ शकतो. मग आम्ही काय करतो, तसं बनवून गरम गरम असं खात असतो. आणि मी पण इथं बसले होते जरासं ते नारळ सोलतायत तोपर्यंत छान असं बसले इथं रिलॅक्समध्ये. पावसा पाण्याचं जास्त काही कामं पण नसतात घरातच आणि कुठं जायचं पण नसतं, म्हणून मग थोडंसं झोपले होते मी, जरासा आराम केला दुपारचा आणि मग थोडं बाहेर येऊन बसले इथं. आणि शिव आणि अवनी मस्त नारळाचं पाणी पितायत, एन्जॉय करताय. नारळ पाणी रोज म्हटलं तरी थकत नाहीत ते, भरपूर प्रमाणात नारळाचं पाणी पितात आणि चांगलं पण असतं शरीरासाठी आपल्या, पिलं पण पाहिजे अधूनमधून. तर पितात लहान मुलं, त्यांना आवडतंसुद्धा. मला जास्त आवडत नाही, कारण प्रेग्नेन्सीमध्ये खूप जास्त नारळाचं पाणी बळच बळच पिलेले आहे, त्यामुळे आता इच्छा होत नाही नारळ पाणी पिण्याची. तर ही बघा आमच्याकडे मांजर, ती जी मांजर येत होती सारखी, तिला दूध ठेवून ठेवून आता आम्ही छान रमवलं आहे. ती आता आमच्याच घरी येत असते टायमिंगला बरोबर, म्हणजे जेवणाचे टायमिंग असो किंवा का म्हणजे नाही का खाण्यापिण्याचा कुठला टायमिंग असो, ती बरोबर हजर होत असते संध्याकाळच्या टायमाला, सकाळी बरोबर येत असते. एवढं सगळं आता खोबरं काढलेलं आहे. आणि आता मस्त ह्या छोट्याशा किसणीने किसून घ्यायचं छान असं आणि खूप जास्त किसल्या जातं ही जी आहे किसणी छोटीशी, त्याच्याने खूप जास्त छान किसून येतं. मिस्टरांना खायचं होतं चुलीवरचं कारलं, म्हणून नाही का एवढी ओली झालेली चूल त्यांनी पेटवण्याचा प्रयत्न चालला होता इथं. आणि रोज पाऊस येऊन येऊन पूर्ण उघड्यावरती असलेली चूल, त्याच्यावरती फक्त पाणी तापत होत असतो आम्ही आंघोळीचं, ती पूर्ण अशी ओली झालेली आहे, तरीसुद्धा छान अशी पेटवली आहे. आणि मस्त असं कारलं कट करून त्यामध्ये मीठ, हळद, तेल वगैरे टाकून छान असं उकडून घ्यायचं काम चाललेलं आहे आता इथं, तुम्ही बघू शकता. पूर्ण पाऊस ज्यावेळी बंद होईल त्यावेळी आता करून घेऊ मस्त अशी चूल. तोपर्यंत आता अशीच राहू देऊ. पूर्ण पाऊस बंद झाला ना थंडीच्या दिवसामध्ये छान चूल करून घेऊ. आता कधीतरी काहीतरी चुलीवरचं जेवण मग बनवता येईल, चांगली मग स्वच्छता पण राहील तिथल्या तिथं. इथं फक्त पाणी गरम होतं आहे. तर आता घेतो उकडून आम्ही कारले. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.